नाशिक रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचा जल्लोष. नाशिक रोड सार्वजनिक उत्सव समितीतर्फे विविध मान्यवरांचा सन्मान.
विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
नाशिक रोड परिसरात भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळील पूर्णाकृती डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जयंतीनिमित्त भीमसैनिक नागरिकांनी विविध भागातून एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. नाशिक रोड सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, मुकेश वीर यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे भीमवंदना घेतली. उपस्थितांनी त्रिशरण, पंचश्रुती, भीमश्रुती आणि भीमस्मरणाचे सामुदायिक पठण केले. अनेकांनी डॉक्टर आंबेडकरांना पुष्पांजली अर्पण केली. विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जेल रोड, उपनगर, सामनगाव रोड, केळी, एकलारा रोड, जळवलीगाव, विहितगाव, जय भवानी रोड, रोकडोबावाडी भागातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील आकर्षक चित्ररथ काढण्यात आले होते. बिटको चौक ते आंबेडकर पुतळ्यापर्यंत विविध मंडळांनी, राजकीय पक्षाच्या नेत्यांनी चित्ररथाचे स्वागत केले. यावेळी समितीचे जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, उपाध्यक्ष सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार, संयोजक समितीचे संजय भालेराव, भारत निकम, समीर शेख, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, सनी वाघ, आकाश भालेराव, संतोष पाटील, रामबाबा पठारे, नयना वाघ, संतोष कांबळे, किशोर खळताळे, बाळासाहेब सोनवणे, राजाभाऊ वानखेडे, चंद्रकांत भालेराव, संजय भालेराव, रोहित निर्भवणे, विशाल घेगडमल, आकाश घुसळे, राजू पगारे, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, कैलास वानखेडे, बाळासाहेब जाधव, बौद्धचार्य प्रवीण बागुल, प्रभाकर कांबळे, पी. के. गांगुर्डे, बाळासाहेब भालेराव, सचिन भालेराव, भीमचंद्र चंद्रमोरे, कुणाल कांबळे, महिला आघाडीच्या माधुरी भोळे, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे, विमलाबाई तडवी, विमलबाई जाधव आदी उपस्थित होते.
उद्या 15 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता महाराष्ट्रातील ख्यातनाम गायिका, प्रबोधनकार माधुरीताई शिंदे, पुणे यांचा मुद्दावर भीमगीतांचा कार्यक्रम. महामानव परमपूज्य राज्य निर्माते, विश्ववंदनीय विश्वभूषण, भारतरत्न, क्रांती सूर्य, बहुजन नायक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोलो बोलो, जोर से बोलो, ताकत से बोलो.
AMP न्यूजसाठी संतोष भावसार, नाशिक रोड.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.